नमस्कार. मनाचा आरसा या शृंखलेतील सहाव्या भागात आपले स्वागत. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. समर्थ रामदासांनी मनाच्या श्लोकातील सतराव्या श्लोकात सतत चिंतेमध्ये राहणाऱ्या मनाला मतिमंद म्हटले आहे. असे मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात एक मुखवटा धारण करून वर्तमानात जगत असते. आजच्या भागामध्ये आपण हे मन असे मतिमंद का झाले असावे याचा उलगडा करणार आहोत. मंडळी, मनाच्या विज्ञानाप्रमाणे एखाद्या मानसिक आघाताच्या तीव्रतेवर मनाचे आणि त्यामुळे शरीराचे कार्य अवलंबून असते. मानसिक आघात याची व्याख्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी असते. ज्या व्यक्तीने आयुष्यात कधीही शाब्दिक किंवा शारीरिक मार अनुभवला नाही, त्यासाठी अचानक आलेला असा अनुभव त्याच्या मनावर तीव्र पडसाद उमटवू शकतात. कित्येक वेळा अशा आघातात मनाचा एक भाग सुन्न होऊन जातो किंवा गोठला जातो. त्या व्यक्तीचे चैतन्य देखील त्या क्षणाला गोठून जाते. ती व्यक्ती शरीराने मोठी होत जाते, मात्र मनाचा तो भाग गोठल्यामुळे त्या मनाची वृद्धी होत नाही आणि या व्यक्तीकडे त्याचे संपूर्ण चैतन्य देखील राहत नाही. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीबद्दल सहज बोलले जाते, किती लहान मुलासारखं हे वागणं आहे किंवा एवढं कसं या व्यक्तीला कळत नाही. परंतु त्या व्यक्तीच्या गत आयुष्यामध्ये त्याने कोणते आघात अनुभवले आहेत याची कल्पना आपल्याला नसते. जोपर्यंत ही व्यक्ती मनाच्या आरशात बघून स्वतःचे अवलोकन करत नाही, तोपर्यंत ती व्यक्ती त्या गोठलेल्या मनाच्या भागाला पुन्हा कार्यरत करू शकत नाही. अशा आघाताचे पडसाद लपवण्यासाठी मन बरेच मुखवटे लावायला सुरुवात करते आणि त्यामध्ये स्वतःची चांगली ऊर्जा खर्ची करते. बरेच वेळा आमच्याकडे क्लायंट प्रॉब्लेम स्टेटमेंट एक घेऊन येतात, मात्र जेव्हा आम्ही खोलात शिरतो त्यावेळेला त्याचे मूळ खूप खोलवर आणि काहीतरी वेगळेच असते. कधीकधी हे मूळ ह्या जन्मातल्या अनुभवांमध्ये असते किंवा गतजन्मातल्या. आजच्या आधुनिक काळामध्ये रिग्रेशन थेरपीसारखी माध्यमे अशा आघातांमधून सहजपणे व्यक्तींना त्यांचे हरवलेले चैतन्य, त्यांची ऊर्जा आणि वर्तमानात न चिंता करत जगण्यासाठी मदत करतात. शरीर, मन आणि आत्मा यांच्या मिलनाच्या तुर्या अवस्थेचा जर अनुभव घ्यायचा असेल तर हे हरवलेलं चैतन्य परत मिळवणं आवश्यक आहे. तो गोठलेला मनाचा भाग ताजातवाना करून त्याला कार्यरत करणं आवश्यक आहे. धन्यवाद.